नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण लहान मुलांना आवडेल असा संध्याकाळचा नाश्ता चपाती कॉर्न पॉकेट ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी सिमला मिरची घेतली आहे बारीक चिरलेली, एक कांदा बारीक चिरलेला, उकडलेला मक्याचे दाणे, टोमॅटो बारीक चिरलेला, एक गाजर बारीक चिरलेला, 2 मिरच्या बारीक चिरलेल्या, पिझ्झा सॉस, लाल तिखट मसाला 1 चमचा, ऑरिगॅनो, चिली फ्लेक्स, मेयोनीज, चवीनुसार मीठ, चपाती. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इकडे मी फ्राय पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता बटर घालून घेऊ. बटर आपलं वितळलेलं आहे, आपण त्याच्यामध्ये आता हिरवी मिरची घालून घेऊ, मग सिमला मिरची, मग कांदा. हे मिश्रण मिक्स करून घेऊ. आपण आता त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊ, मग गाजर. हे मिश्रण 1 ते 2 मिनिटं परतवून घ्या. आपण आता त्याच्यामध्ये मसाले घालून घेऊ. लाल तिखट मसाला, चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो, चवीनुसार मीठ. हे मिश्रण परतवून घ्या. आपण आता त्याच्यामध्ये मक्याचे दाणे घालून घेऊ. 1 ते 2 मिनिटं हे परतवून घ्या, जास्त ओव्हर कुक करू नका. तयार आहे आपलं मक्याचं सारण. इकडे मी चपाती घेतली आहे कच्ची पक्की शेकून. आपण आता त्याला पिझ्झा सॉस लावून घेऊ. असा सगळ्या साईडने पिझ्झा सॉस लावून घ्यायचा.
आपण आता मेयोनीज लावून घेऊ. ही पण सेम अशीच पसरवायची आहे चपातीला सगळ्या बाजूने. आपण आता त्याच्यावर मक्याचं सारण घालून घेऊ. आपण आता हे फोल्ड करून घेऊ. असं हे फोल्ड करून घ्यायचं पॉकेट सारखं. असं हे झालं पाहिजे. चला तर आपण आता हे पॉकेट्स शेकून घेऊ. इकडे मी फ्राय पॅन घेतला आहे, त्याच्यावर आपण आता बटर घालून घेऊ. पॉकेट्स घालून घेऊ. हे दोन्ही बाजूने चांगले शेकून घेऊ. असं हे शेकलं गेलं पाहिजे दोन्ही साईडने. आपलं कॉर्न पॉकेट्स तयार झालेलं आहे चपातीचं. माझी ही चपाती कॉर्न पॉकेट ही रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.